बच्चू_कडू एका मतदारसंघापुरते आमदार आहेत. त्यांनी मला वाटतं भाजपलाच त्यांनी घडवलं, भाजपला उभं केलं, अशा प्रकारच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. आज तरी ते आमच्या महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे महायुतीत विसंवाद होईल असं बच्चू भाऊंनी वक्तव्य करून अशी त्यांना प्रार्थना असेल. यातनं ना त्यांचं काय साधलं जाणार आणि आमच्या महायुतीत विसंतुष्ट होऊ शकतं, त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका सिनियर नेत्यांना जबाबदारीनं त्या ठिकाणी बोलावं अशी माझी त्यांना विनंती राहील. नाही, राजकारणामध्ये प्रत्येकाला अनेक पर्याय खुले असतात, त्याच्यामुळे आता बघायला आता खुलेच पर्याय होते ना, ते तीन पक्ष एकत्र आहेत, आम्ही तीन पक्ष एकत्रित आहोत. राजकारणात सगळं खुलंच खुलं असतं, त्याच्यामुळे त्यांना थोडं काय निर्बंध आहेत. बैल गेला आणि झोपा केला, जेव्हा फिरायला हवं होतं तेव्हा फिरले नाहीत, जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधायला पाहिजे होता तेव्हा मुख्यमंत्री असून अडीच वर्ष घरातनं बाहेर पडले नाहीत. त्याच्यामुळे आता पुलाखालून खूप पाणी गेलं आहे. आता कितीही फिरले, दोन दिवस काय आठवडाभर तळ ठोकून ठेवला तरी त्यांच्या हाताला काही लागणार नाही. जनतेने बघितलं आहे की अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण महाराष्ट्रातील जनतेचा भ्रमनिरास केला आहे आणि केवळ जनतेचा नाही, शिवसैनिकांचा भ्रमनिरास केला आहे. म्हणून अख्खी शिवसेना एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली फुटलीच नसती ना, त्याने उठावच केला नसता.